धाराशिव तुळजापूर रेल्वे मार्गाचं काम 1 सप्टेंबरपासून सुरू होणार, आमदार राणा जगजितसिंह पाटील. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या एकूण 110 किलोमीटर लांबीपैकी धाराशिव ते तुळजापूर या 41.4 किलोमीटर लांबीच्या रेल्वे लाईनच्या कामाची रुपये 487 कोटींची निविदा अंतिम झाली असून कंत्राटदाराला नियुक्ती आदेश देऊन 1 सप्टेंबरपासून काम करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये संबंधित कंत्राटदार आणि रेल्वे अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आपल्या विनंतीवरून जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी या कामाचा आढावा घेण्यासाठी रेल्वे विभागाचे अधिकारी आणि संबंधित कंत्राटदारांची बैठक बोलावली होती. सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या कामाचा कालावधी 5 वर्षांवरून अडीच वर्ष करण्यासाठी या कामाचे 3 भाग करण्यात आलेले असून पहिल्या भागाची निविदा अंतिम झाली असून दुसऱ्या भागाच्या निविदेची छाननी प्रक्रिया सुरू आहे. सदरील प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून कार्यारंभ आदेश देण्याच्या सूचना देखील या बैठकीमध्ये रेल्वे अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. रेल्वे मार्गाचं काम विहित कालावधीत पूर्ण करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम निश्चित करून त्याचा बार चार्ट सादर करण्याच्या सूचना कंत्राटदाराला दिल्या आहेत. सुरुवातीचे 3 महिने दर 15 दिवसाला या कामाचा आढावा घेण्यात येणार असून तदनंतर दरमहा कामाच्या प्रगतीचा आढावा घेण्यात येणार आहे. वन विभाग आणि MIDCच्या जागेबाबतच्या अडचणी सोडवण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून आवश्यक ते निर्देश दिले आहेत. रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी रेल्वे मार्गाच्या जागेची पाहणी केली असून जवळपास 95% जमिनीच्या हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्णत्वास येत आहे. या रेल्वे मार्गामुळे धाराशिव येथे जंक्शन होणार असून आई तुळजाभवानीचे तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वेने जोडलं जाणार आहे. त्यामुळे या भागातील पर्यटनाला नवी दिशा मिळणार असून रोजगार निर्मिती आणि अर्थकारणाला मोठी चालना मिळणार आहे. या बैठकीस प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी शिरीष यादव, उपविभागीय अधिकारी संजय ढवळे, तहसीलदार श्रीमती मृणाल जाधव, रेल्वे विभागाचे उपमुख्य अभियंता बनसोडे, सहाय्यक कार्यकारी अभियंता मस्के, अभियंता नूर यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते, अशी माहिती तुळजापूर आमदार.